Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डोंबिवलीत राज्यस्तरीय द्वितीय बुद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमधून जवळपास बाहेर पडल्याचं निश्चित झालंय. याच विषयी त्यांना विचारले असता त्यांनी बोलताना सांगितले की वंचितचा हा योग्य निर्णय आहे. वंचितने काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांना महाविकास आघाडीला पत्र लिहून महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे त्यांनी स्वबळावर निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला, तो योग्य आहे असं ते म्हणाले.
मला असं वाटतं की वंचितचा निर्णय जो आहे तो योग्य निर्णय आहे, कारण वंचितने मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं, त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय स्वबळावर घेतलेला आहे तो योग्य निर्णय आहे. त्यामुळं त्या ठिकाणी काय दुसरा काही इलाज अजिबात नाही आहे. आणि ही जी महाविकास आघाडी आहे म्हणजे यांना विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे? ज्यावेळेला हातात सत्ता होती त्यावेळेला डेव्हलपमेंट करता आली नाही, पण दहा वर्षामध्ये आपल्याला बदल जो आहे तो बदल जाणवत आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बदलाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज तर देशासमोर दुसरा पर्याय नाही, नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे.
महाविकास आघाडीमध्ये मनसेचा.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि राज्य रस्ते विकास महामंडळाकडून जिल्ह्यातील मुख्य राज्य मार्गांना राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन त्यांची नव्याने उभारणी करण्यात आली. परंतु अकोला आर्णी या सिमेंट कॉन्क्रीटच्या महामार्गाला अवघ्या तीन वर्षात महामार्गाला तडे जाऊन अनेक ठिकाणी दुरवस्था झाली असल्याने महामार्गाच्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मनोरा परिसरात नाली सदृश मोठमोठे तडे पडल्याने महामार्गावरून वाहने चालविताना अपघात होण्याची शक्यता असल्याने बांधकाम विभागाचे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची मागणी वाहन चालकाकडून केली जात आहे. देशासह महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुकीची धूम आहे. महाराष्ट्रात तर प्रचार शिगेला पोहोचला असून सत्ताधारी महायुती आणि विरोधी बाकावरील महाविकास आघाडीचे नेते एकमेकांना भिडले आहेत. हे नेते एकमेकांवर गंभीर स्वरूपाची टीका करताना दिसत आहेत. अशातच महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सअपच्या स्टेटसच्या माध्यमातून डिवचला आहे. शरद पवारांचा एक फोटो टाकून कितीही येऊ देत, पण आमचा एकटा बॉस नेता पुरेसा आहे असं सुळे म्हणाले आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रचार सभेचा धडाका लावला आहे. मी लेक सोलापूरची या टॅगलाईनवर प्रणिती सध्या भर देताना दिसून येत आहेत. यावेळी भाजपावर प्रणिती शिंदे मोदी सरकारवर जोरदार प्रहार करताना दिसत आहेत. भाजपाने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलं आहे. वाशिम जिल्हा परिषदेचा सीईओने जिल्हा परिषदेचा पदभार स्वीकारल्यापासून जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी वैभव वाघमारे यांनी पाऊल उचलली आहेत. अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सरकारी कामामध्ये पगार व्यतिरिक्त पैसे घेतल्यास खपवून घेतलं जाणार नाही असे सक्त आदेश जिल्हा परिषदेचे सीईओ वैभव वाघमारे यांनी दिले आहेत. त्यामुळे भ्रष्ट अधिकाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लवकरच मुंबईच्या दौऱ्यावर येणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या दौऱ्यावर त्यांच्या या दौऱ्याला फार महत्त्व आले आहे. दरम्यान याच दौऱ्यावर बोलताना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते तथा खासदार संजय राऊत यांनी मोदी यांच्यावर सडकून टीका केली आहे. राऊतांनी मोदी यांची विनोदी अभिनेता जॉनी लिव्हरशी तुलना केली आहे. मोदी हे गुजरातचे जॉनी लिव्हर आहे असं राऊत म्हणाले. ठाणे येथे हादरून टाकणारी एक घटना घडली आहे. येथील दहिसर परिसरातील एका बारा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अनैसर्गिक अत्याचार करण्यासाठी अपहरण करण्यात आले. राहत्या घरातून घेऊन जाऊन तिचा नंतर खून करण्यात आला. या धक्कादायक घटनेप्रकरणी पोलिसांनी भारतीय दंड विभागाच्या वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून दोन आरोप्यांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अटक केलेल्या आरोप्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पंचवीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता मृत मुलीचे अपहरण करण्यात आले होते. यवतमाळच्या वणी परिसरातील लालपुली या परिसरात जुगल किशोर अग्रवाल यांच्या एफ सी आयच्या कोल डेपोला तीन दिवसापूर्वी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक अंदाजानुसार ही आग उष्णतेमुळे लागल्याचे बोलले जात आहे. अचानक लागलेल्या या भीषण आगीत सुमारे दहा हजार टनाच्या आसपास कोळसा जळून खाक झाला. दोन दिवसांपासून सलग धुमसत असलेल्या या आगीवर अखेर अग्निशामक दलाच्या पाच बंबातून फवारा मारून अग्नीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. यात अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर पवार कुटुंबात शरद पवार विरुद्ध अजित पवार असा वाद पाहायला मिळत आहे. अशातच आता राज्यातील एका राजकीय कुटुंबात फूट पडण्याची शक्यता आहे. कारण एकीकडे शिवसंग्राम पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष ज्योती मेटे यांची राष्ट्रवादी काँग्रेससोबत बोलणी सुरू असताना दुसरीकडे विनायक मेटे यांच्या लहान भावाची संघटना महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. विनायक मेटे यांच्या निधनानंतर त्यांचे लहान भाऊ रामहरी मेटे यांच्याकडून जय शिवसंग्राम नावाची संघटना स्थापन करण्यात आली होती. आता एक जण महाविकास आघाडीसोबत तर दुसरं महायुतीसोबत जाण्याची शक्यता आहे. राज्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. विरोधकांच्या महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांच्या महाविकास आघाडीची स्थापना होऊ शकली नाही. मात्र महाविकास आघाडीचा भाग नसला तरी काँग्रेस वंचितला अकोल्यात पाठिंबा देण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर अकोल्यातून लोकसभा निवडणूक लढविणार आहे, त्यामुळे या जागेवरून काँग्रेस आंबेडकरांना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. याबाबत पडद्यामागे हालचाली होत आहेत. काँग्रेसच्या अंतर्गत यावर चर्चा केली जात आहे. रहदारीचा मार्ग असलेल्या भंडारा शहरातील शास्त्री चौक येथे रविवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या दरम्यान भंडारा येथून रामटेककडे प्रवासी घेऊन जाणारे एस टी बस क्रमांक एम एच झिरो सात सी नव्वद पंच्याण्णवच्या चालकाने दुचाकी क्रमांक एम एच छत्तीस वाय बावन्न चौऱ्याऐंशीने तुमसरकडे जाणाऱ्या युवकाच्या दुचाकीला मागून धडक दिल्याने अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. अमोल इस्तारी भोयर वय एकोणतीस राहणार कर्धा असे गंभीर जखमी दुचाकी चालकाचे नाव आहे. अपघात घडताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी गाठले व गंभीर जखमी दुचाकी स्वाराला उपचारासाठी रुग्णालयात हलवले. आरोपी एस टी चालक विरुद्ध भंडारा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदविण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी करत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.